बापू, दिलीप मानेंची मदत किती झाली आहे तुम्हाला?
मी काय म्हणत, दृश्य अदृश्य शक्तीचा सर्व शक्तीचा सहकार्य मिळालेला आहे.
ते अदृश्यमध्ये
म्हणजे अदृश्य शक्तीमध्ये दिलीप माने होते.
दृश्य अदृश्य सर्व शक्तींनी मला सहकार्य केलेलं आहे.
निवडून आल्यानंतर बापू पराभूत उमेदवारापैकी धर्मराज काडादी असतील किंवा किंवा हे बाबा मिस्त्री असतील किंवा अमर पाटील यांचा काही तुम्हाला शुभेच्छांचा फोन आलाय का?
ते मागच्या वेळेला तुम्ही गेले होते भेटायला,
नाही,
तुम्ही भेटायला गेलेत मागच्या वेळेला, तुम्ही जे पराभूत झाले त्यांना भेटायला गेलता.
मागच्या वेळेस गेलो होतो, एकटेच होते म्हणून गेलो होतो. आता चोवीस उमेदवार आहेत.
त्याच्या त्याच्या आधीच्या वर्षी सुद्धा तुम्ही सगळ्यांना भेटला होता,
नाही, कमी होते हो. काय झालं यावेळेस खूप जणाला वाटलं, सगळ्यांना वाटलं सुभाष देशमुख नाराज आहे, बहुतेक मलाच मतं देतील काही लोक, असं म्हणून लय जण उभारली यावेळेस.
पाच सहा होते.
त्याच्यामुळं काय होतं, सगळ्याच्या घरी जायला मला वेळ जाईल म्हणून, आणि परत एकाकडे गेलं तर दुसऱ्याला राग येईल, कुणाला राग येऊ नये म्हणून तुमच्यातर्फे आभार त्यांचं मान.
बापू, सिद्धेश्वर साखर कारखान्याच्या चिमणीचा फायदा होईल म्हणून धर्मराज काडादी उभारले असतील असं तुम्हाला वाटतंय का?
मला धर्मराज काडादी साहेब सुज्ञ आहेत, ते काय एवढे अज्ञानी नाहीत. निरीक्षण नीट केलं तर त्यांनाही कळत असेल चिमणी कोणामुळं कशामुळं पडली आहे. नीट चिंतन केलं तर त्यांना कळतंय असं माझं मत आहे. किंवा अजूनही काही तज्ज्ञांनी सुद्धा विचार करावा, ही चिमणी कशामुळं पडली गेली, कोणामुळं पडली गेली, कोर्टानं पडली आहे, प्रशासनानं पडली आहे, शासनानं पाडलेली आहे, सुभाष देशमुखनं पाडलेली आहे, याचा नीट अभ्यास करावा. आणि अभ्यास करून आणि जर समजा विनाकारण कुणाला जर सांगून पाडायला लावले तर मी दोषी आहे ना. पण मला असं वाटतं की दोष एक आणि आरोप दुसऱ्यावरती हे चुकीचं वाटतं.
हं.
बापू, तुम्हाला जे उमेदवार.